श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, नवीन विषय म्हणजे इंग्रजी वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. तर हे मकर संक्रांत म्हटलं की सौभाग्याचा सण म्हणून गणला जातो आणि स्त्रियांचा हा आवडता सण आणि आवडता विषय म्हणायलाही काही हरकत नाही. कारण दिवाळी संपली की स्त्रियांना वेध लागतात ते मकर संक्रांतीच्या खरेदीचे, किंवा मकर संक्रांती ही कशावर आलेली आहे, किंवा तिचं वाहन काय आहे, कुठला कलर आहे, तर कोणत्या रंगाचं आपल्याला साडी खरेदी करायची आहे, बांगड्या खरेदी करायच्या आहेत, या सगळ्या गोष्टीची उत्सुकता त्यांना म्हणजे प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीला दिवाळी संपली की याचे वेध लागलेले असतात. तर त्यांच्यापेक्षा मी काही वेगळी नाही, मीही त्यातलीच आहे. तर संक्रांत सण आला की मग संक्रांतीला म्हणजे प्रत्येकांचे काही वेगवेगळे अनुभव असतात किंवा काही जण शुभ अशुभ असं मानलं जातं किंवा असं मानतात. तर ती संक्रांती कशावर आलेली आहे यावरून. तर संक्रांती हा सण म्हणजे आई जगदंबेचा सण. मग आई जगदंबेच्या सणाला कुठलेही मनामध्ये किंतु परंतु किंवा समज गैरसमज नसावेत असं मला तरी वाटतं. कारण संक्रांती ही नेहमी शुभच असती. कारण जिथं आईचं स्वरूप आहे किंवा जिथं आई जगदंबेचं स्वरूप आहे तिथं कशाचीही उणीव नसते, कशाचीही अशुभता नसते. त्यामुळं आपण कुठलेही मनामध्ये संभ्रम पाळू नये. किंवा म्हणजे काही भागामध्ये असं म्हणतात की संक्रांत ही कुठल्या वाहनावर घेऊन आलेली आहे, तिच्या हातामध्ये कुठले शस्त्र आहेत, ती काय खात आहे, किंवा तिने कुठले वस्त्र परिधान केलेले आहेत, किंवा तिचं रूप कसं आहे, कौमारी आहे का विवाहित आहे, या पद्धतीचं आपल्याला वर्णन कॅलेंडरमध्ये सुद्धा दिलेलं असतं. तर या वर्णनानुसार काही भागामध्ये जे काही म्हणजे संक्रांती देवीने जे काही शस्त्र हातात घेतलेले आहेत, जे काही अन्नग्रहण केलेलं आहे किंवा जे वस्त्र परिधान केलेले आहेत ते आपण घालू नये, ते आपल्यासाठी अशुभ असते असं मानलं जातं. तर काही ठिकाणी ह्याच गोष्टींना शुभ मानलं जातं आणि आवर्जून संक्रांतीला देवीने जो कलर घातलेला आहे तोच कलर घालावा असंही काही भागामध्ये मानतात. कारण गावाची वेश बदलली की सगळा प्रकार, भाषा बदलते, संस्कृती बदलते असं म्हणतात. तर प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक घरामध्ये हे वेगवेगळे नियम असतात. तर आपल्या घरामध्ये जे नियम फॉलो करतात त्या नियमानुसारच तुम्ही संक्रांती साजरी करायची आहे. तर आणि काही भागामध्ये संक्रांतीला आवर्जून काळा रंग घातला जातो. तर काळा रंग आपण कुठल्याही पूजेमध्ये, कुठल्याही चांगल्या कामामध्ये किंवा कुठल्याही पूजेच्या विधीमध्ये काळा रंग हा आपण निषिद्ध मानतो किंवा अशुभ मानला जातो. परंतु संक्रांतीलाच हा शुभ का मानला जातो? संक्रांतीच्या दिवशी काही भागामध्ये आवर्जून काळीच साडी परिधान करतात किंवा संक्रांतीचं आपण काही जण संक्रांतीचं म्हणजे हळदी कुंकू त्याच दिवशी ठेवतात, तर काही जण नंतर एखाद्या दिवशी ठेवतात, परंतु आवर्जून काळ्या रंगाचीच साडी घालतात. तर मग यावर्षी आपण कुठल्या रंगाची साडी घालायची आहे, कुठल्या बांगड्या घालायच्या आहेत आणि बांगड्या घालताना आपण कोणती चूक करायची नाही, याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती जी मला आहे ती तुमच्याशी शेअर करणार आहे.
तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला पहिल्यांदा सांगणार आहे संक्रांती सणाची म्हणजे थोडीशी आख्यायिका. कारण संकरासूर नावाचा जो राक्षस होता त्या राक्षसाचा वध करण्यासाठी आई जगदंबेने संक्रांतीचं रूप घेतलं. कारण सगळीकडे हाहाकार माजवलेल्या ह्या राक्षसाचा वध करण्यासाठी तिने हे संक्रांतीचं रूप घेतलेलं आहे. त्यामुळं संक्रांती ही कधीही अशुभ नसते. त्यामुळं आपण म्हणजे पॉझिटिव्ह विचार ठेवून कुठल्याही ऐकीव गोष्टीवरती विश्वास न ठेवता आपल्याला संक्रांती आनंदात साजरी करायची, की जेणेकरून निसर्गात ज्या पॉझिटिव्ह वेव्स आहेत किंवा ज्या पॉझिटिव्ह लहरी आहेत त्या पॉझिटिव्ह लहरी आपण शोषून घेण्यासाठी तत्पर असायला हवं. त्यामुळं पहिले आपण स्वतः पॉझिटिव्ह असायला हवं. त्यामुळं कुठल्याही मनामध्ये संभ्रम न आणता आपल्याला चांगल्या पद्धतीने सण साजरा करायचा आहे. तर मनामध्ये आपल्याला किंतु परंतु काहीही आणायचं नाही, कारण आई जगदंबेने वाईटाचा नाश करण्यासाठी घेतलेला आहे, तर संक्रांत वाईट कशी असू शकते? तर केव्हाही संक्रांती ही वाईट नसते, हे पहिले मनातून आपण काढून टाकायचं आहे. यावर्षीची जी संक्रांती आहे ती बालिका वेशातली म्हणजे कुमारिका आहे आणि तिने वस्त्र परिधान केलेले आहेत पिवळ्या रंगाचे आणि ती पायस खाताना आहे. पायस म्हणजे खीर, ती खीर खात आहे आणि त्यासोबतच गदा तिच्या हातामध्ये आहे. तर वाघावरती ती आलेली आहे. तर काही भागामध्ये जे देवीने जे स्वीकारलेलं आहे त्याच गोष्टी आपण हे स्वीकारून म्हणजे जे वस्त्र परिधान केलेले आहेत ते वस्त्र घालून संक्रांती करतात. तर काही भागामध्ये अशी मान्यता आहे की जे काही देवीने घातलेलं आहे किंवा जे देवीने वस्त्र परिधान केलेले आहेत ते आपण संक्रांतीच्या दिवशी किंवा आपल्या हळदी कुंकवाच्या दिवशी घालायचे नाहीत, ते वर्ज्य करून बाकीचे इतर कुठल्याही रंगाच्या साड्या आपण घालू शकतो. तर देवीने परिधान केलेल्या वस्त्राचा रंग जर वापरत नसतील तर तुम्हाला पिवळा रंग सोडून कुठल्याही रंगाची तुम्ही साडी घालू शकता. कारण लाल रंग आहे, हिरवा रंग आहे, केशरी रंग आहे, कारण प्रत्येक रंगाचं हे वेगवेगळं महात्म्य असतं किंवा प्रत्येक रंगामध्ये सुद्धा वेगवेगळ्या भावना असतात किंवा वेगवेगळी पॉझिटिव्हिटी असते, तर ती जाणून आपल्याला ते रंग घालायचे असतात. तर हिरवा रंग हा प्रगतीचा आहे, तर तुम्ही किंवा सौभाग्याचा सुद्धा मानला जातो. लाल रंग सुद्धा सौभाग्याचा किंवा यशाचा मानला जातो. तर अशा वेळेस तुम्ही पिवळा रंग सोडून कुठल्याही रंगाची साडी घालू शकता किंवा केशरी रंग म्हणजे आपण श्रीरामाचा असं म्हणतो, तर लाल, हिरवा, केशरी हीच रंग घालायची का? तर नाही, तुम्ही पिवळा सोडून कुठल्याही रंगाची साडी परिधान करू शकता. कारण संक्रांती हा सणच गोडव्याचा आहे. तिळा एवढं दुःख हो आणि गुळा एवढा आनंद आपल्या आयुष्यात येवो म्हणून आपल्याला तिळगुळ एकमेकांना देऊन आनंद साजरा करायचा आहे. त्यामुळं आपण पिवळा रंग सोडून कुठल्याही रंगाची साडी घातली तरी आपला आनंद निश्चितच द्विगुणित होणार आहे. फक्त पिवळा रंग आपल्याला वर्ज्य करायचा आहे किंवा काही भागामध्ये काळ्या रंगाला आवर्जून म्हणजे घातलं जातं, काळ्या रंगाच्या साड्या घातल्या जातात तर संक्रांतीच्या दिवशी आणि किंवा तुम्ही हळदी कुंकाच्या दिवशी काही भागामध्ये म्हणजे आवर्जून काळ्याच रंगाची साडी घातली जाते. तर मग आता प्रत्येक म्हणजे आपण कुठल्याही पूजा विधीमध्ये, कुठल्याही कार्यक्रमामध्ये, चांगल्या शुभ कार्यक्रमामध्ये आपण काळ्या रंगाला निषिद्ध मानतो किंवा काळा रंग अशुभ मानला जातो म्हणून आपण परिधान करत नाही. परंतु संक्रांतीच्या दिवशीच आपण काळा रंग का परिधान करतात? तर काही भागामध्ये नवीन म्हणजे घरात नवीन लग्न झालेल्या नववधूला सुद्धा काळ्या रंगाची साडी घेतात. तर मग हे काळ्या रंगाचं मागचं कारण काय? तर त्याचे दोन कारण आहेत, एक आध्यात्मिक कारण आणि एक वैज्ञानिक कारण. तर मी तुम्हाला दोन्ही कारणं सांगते. मी तुम्हाला आध्यात्मिक कारण सांगते, कारण मकर संक्रांती म्हणजे सूर्य हा महिन्याला एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करत असतो. तर असं वर्षातून 12 राशी आहेत, तर 12 राशीमध्ये तो प्रवेश करत असतो. परंतु पौष महिन्यामध्ये सूर्य हा धनु राशीमधून मकर राशीमध्ये प्रवेश करतो, म्हणून ह्या संक्रांतीला मकर संक्रांती असं म्हणतात. आणि मग ह्या मकर संक्रांतीच्या दिवशी जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करत होता त्यावेळेस त्याची पत्नी छाया म्हणजे सूर्याची पत्नी छाया हिने काळा रंग परिधान केलेला होता. म्हणून आपण संक्रांतीच्या दिवशी काळा रंगच परिधान करावा अशी आध्यात्मिक आख्यायिका आहे. तर त्यासोबतच मी तुम्हाला त्याचं वैज्ञानिक कारणही सांगते. तर वैज्ञानिक कारण असं आहे की म्हणजे मकर संक्रांती हा सण हिवाळ्यामध्ये आलेला असतो आणि हिवाळा म्हणजे हिवाळा संपायचा शेवटचा टप्पा असतो. तर त्यावेळेस मोठ्या प्रमाणात थंडी पडलेली असते. आता सगळीकडेच थंडी मोठ्या प्रमाणात पडलेली आहे, तर तुमच्या भागात कशी आहे ते मला कॉमेंट्समध्ये आवर्जून सांगा. तर थंडीचं हे प्रमाण खूप वाढलेलं असतं आणि आपल्या शरीराला म्हणजे उष्णता मिळावी म्हणून आपल्याला काळा रंग परिधान करायचा आहे. कारण काळ्या रंगाचं वैशिष्ट्य आहे की उष्णता शोषून घेण्याचं काम हा काळा रंग करत असतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात आपल्या सभोवतालची उष्णता हा काळा रंग शोषून घेतो की जेणेकरून आपलं थंडीपासून बचाव होतो. त्यामुळे आपल्याला काळे वस्त्र परिधान करायचे आहेत. कारण तुम्हाला तर माहीतच आहे, कारण आपण उन्हाळ्यामध्ये पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करतो आणि उन्हात जाताना तर आवर्जून आपण पांढऱ्या रंगाचे कपडे परिधान करतो. कारण असं म्हणतात की पांढरा रंग उष्णता शोषून घेत नाही की त्यामुळे आपल्याला थोडंसं थंड गारवा जाणवतो. त्यामुळे उन्हाळ्यात आपण पांढरे रंग वापरतो. तर संक्रांतीच्या काळामध्ये म्हणजे हिवाळा ह्या ऋतूमध्ये आपण काळ्या रंगाचे कपडे परिधान करतो, कारण तो उष्णता जास्त शोषून घेतो. उन्हाळ्यामध्ये आपण काळ्या रंगाचे कपडे घालून बाहेर जात नाही आणि प्रत्येकजण म्हणतं खूप लागतं तर काळ्या रंगाचे कपडे परिधान नको करू, कारण काळ्या रंगामुळं जास्त ऊन लागतं, चटके बसतात असं म्हणतो. तर म्हणजेच काय, तर ती उष्णता शोषून घेण्याचं काम काळा रंग करत असतो. त्यामुळं आपलं ह्या निसर्गातला प्रत्येक सण आपण आनंदात साजरा करावा किंवा आपल्याकडून साजरा व्हावा यासाठी आपल्याला म्हणजे थंडी असल्यामुळे कुठल्याही आपल्या शरीराला अपाय होऊ नये किंवा आपल्याला अपाय होऊ नये ह्यासाठी कारण कामं तर ही करावीच लागतात. कुठलाही सण म्हटलं की स्त्रियांना ही कामं आलीच आणि हा तर सौभाग्याचा सण म्हटलं की हा उत्साहाचा सण आहे. मकर संक्रांती म्हणजे सौभाग्याचा सण असल्या कारणामुळे आजारी जरी स्त्री असली तरी सुद्धा ती आजारपणातून सुद्धा पटकन उठते, कारण तिला सण साजरा करायचा असतो, कारण हा सौभाग्याचा सण आहे, आनंदाचा सण आहे. त्यामुळं ती कंबर खोचून कामाला लागलेली असते. त्यामुळं म्हणजे ह्या सणामध्ये आपल्याला कामं तर करावीच लागणार आहेत, परंतु थंडी खूप असते आणि ह्या थंडीमुळे आपल्याला शरीराला काही त्रास होऊ नये यासाठी सुद्धा म्हणजे आवर्जून काही भागामध्ये काळ्या रंगाचेच वस्त्र परिधान केले जातात, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये ऊब निर्माण होईल किंवा उष्णता निर्माण होईल. निर्माण होणार म्हणजे उष्णता आपल्या कपड्यांनी शोषून घेतल्यामुळे आपल्याला तो गारवा जाणवणार नाही किंवा त्या गारव्यामुळं आपल्याला सर्दी, खोकला, फरसा किंवा ताप वगैरे या आजारांपासून आपण दूर राहू शकाल. यासाठी काही भागामध्ये म्हणजे हे झालं वैज्ञानिक कारण. म्हणजे मी तुम्हाला नेहमी सांगते की आपल्या कुठल्याही आध्यात्मिक गोष्टीमध्ये आध्यात्मिक गोष्टी करण्यामागं काहीतरी वैज्ञानिक त्याचं अधिष्ठान असतं. तर हे अशा प्रकारचं हे वैज्ञानिक अधिष्ठान आहे. यामुळं काही भागामध्ये काळ्या रंगाच्याच साड्या परिधान केल्या जातात. तर त्यासाठी त्या काही अशुभ म्हणून आपण समजायचं नाही. पण जर एखादी नवविवाहित स्त्री असेल आणि तिला पहिल्यांदा पहिली संक्रांती आहे आणि तिला काळ्या रंगाचं जर साडी घ्यायची असेल किंवा तुम्हाला मनामध्ये शंका आलेली असेल की पहिली संक्रांती आणि काळा रंग का, तर अशा वेळेस मनात कुठल्याही शंका आणू नका. तुम्ही आवर्जून काळी साडी घ्या, कारण निसर्गाशी समतोल राखण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करावयाच्या असतात. त्यामुळं कुठलाही रंग अशुभ नसतो. त्यामुळं ह्या गोष्टी समजून घेऊन आपण खरेदी करा. आणि जर तुमच्या मनामध्ये जर काही शंका कुशंका असतील तर तुम्ही आवर्जून काळा रंग टाळावा आणि म्हणजे संक्रांतीने नेसून आलेला रंग किंवा संक्रांतीने परिधान केलेला रंग आणि काळा रंग हे दोन रंग सोडून तुम्ही कुठल्याही रंगाची साडी खरेदी करू शकता. त्यानंतर मग आला प्रश्न, आता साडी घेतली की आला प्रश्न महिलांचा बांगड्यांचा, कारण आजकाल आपल्याला सगळं मॅच हवं असतं. मग आता हे मॅच करायचंय तर मग आपण कुठल्या रंगाच्या बांगड्या घालायच्यात, तर तुम्ही यावर्षी पिवळ्या रंगाच्या बांगड्या घालायच्या नाहीत, तर पिवळ्या रंगाच्या बांगड्या सोडून कुठल्याही रंगाच्या तुम्ही बांगड्या घालू शकता. तर आता तुम्ही म्हणाल मग सोन्याच्या बांगड्या घालायच्या का नाही, कारण सोनं तर पिवळंच असतं, मग आता त्या घालायच्या की नाही, तर सोन्याला कुठलाही बाट नसतो. तर त्यामुळं सोनं हा एकदम शुद्ध धातू आहे आणि पवित्र समजला जातो. त्यामुळं तुम्ही सोन्याच्या बांगड्या घातल्या तरी काही हरकत नाही. परंतु जर तुमच्या मनात शंका असतील की आपल्याला पिवळा रंगच वापरायचा नाही, तर अशा वेळेस तुम्ही यावर्षी सोन्याच्या बांगड्या नाही घातल्या तरी चालतात. तर तुम्ही बेंटेक्सच्या वापरत असाल तर तुम्ही आवर्जून ते टाळा. जर सोन्याच्या असतील तर तुम्ही आवर्जून घालू शकता, त्यात काहीही फरक पडणार नाही. परंतु बेंटेक्सच्या पिवळ्या रंगाच्या किंवा इतर कुठल्याही काचेच्या पिवळ्या रंगाच्या बांगड्या तुम्हाला वापरायच्या नाहीत. आणि तुमच्या मनात जर शंका असेल की पिवळा रंगच वापरायचा नाही तर तुम्ही सोन्याच्या नाही घातल्या तरीही चालतं, तर तुम्ही इतर कुठल्याही बांगड्या घाला. परंतु बांगड्या घालताना ही एक चूक करू नका.
कारण आपण जनरली जेव्हा बांगड्यांचा सेट घेतो तेव्हा एक डझन, दोन डझन अशा बांगड्या घेतल्या जातात. परंतु आजही ग्रामीण भागामध्ये म्हणजे आपण जेव्हा डझनभर बांगड्या घालतो तेव्हा एका हातामध्ये सहा बांगड्या घातल्या जातात तर दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या घातल्या जातात. म्हणजे एक बांगडी ही वाढवून घालायची आहे. जर एक डझनमध्ये तुम्ही 12 बांगड्या घेत असाल तर मग आपल्याला ते 13 बांगड्या घ्याव्या लागतात. कारण ग्रामीण भागामध्ये किंवा तुम्ही कासाराकडे जर जाऊन बांगड्या घालत असाल काचेच्या तर ते आवर्जून तुम्हाला एक बांगडी वाढवून देतात, म्हणजे एका हातात एक बांगडी जास्त. या पद्धतीनं संक्रांतीमध्ये तुम्ही जरी सेट घेतलेला असेल की तुम्ही काचेच्या बांगड्यांचा सेट घेतलेला असेल तर आवर्जून त्यात एका हातामधली एक बांगडी तुमची जास्त असली पाहिजे. म्हणजे दोन्ही हातामध्ये सेम नंबरमध्ये बांगड्या न घालता एका हातामध्ये एक बांगडी जास्त आणि एका हातामध्ये त्यापेक्षा एक बांगडी कमी अशा पद्धतीनं, म्हणजे एका हातात सहा तर एका हातात सात बांगड्या तुम्हाला घालायच्या आहेत. म्हणजे ही चूक आवर्जून तुम्ही टाळा आणि ह्या पद्धतीनेच बांगड्या भरा. तर आता बांगड्याचा रंग, सगळ्यात उत्तम बांगड्यांचा रंग म्हणजे हिरवा रंग, कारण हिरव्या रंगामध्ये म्हणजे बांगड्या भरलेली स्त्री ही अगदी उठून दिसते आणि या सौभाग्याच्या अलंकारामध्ये तिचा ठळक उठून दिसणारा एक दागिना म्हणजे हिरवा चुडा. तर तुम्ही हिरवा चुडा, कारण जगाच्या पातळीवर तुम्ही कुठूनही कशाही प्रकारचे कितीही सोन्याचे, हिऱ्याचे, माणिकाचे जरी तुम्ही ब्रासलेट बनवून घेतले, बांगड्या बनवून घेतल्या तरीसुद्धा या हिरव्या चुड्याला कशाचीही जोड येत नाही. त्यामुळं तुम्ही आवर्जून हिरव्या रंगाच्या बांगड्या भरा. शेवटी व्यक्ती तेवढा प्रवृत्ती, कारण प्रत्येकाची आवडही वेगवेगळी असते. तर तुम्ही कुठल्याही तुमच्या आवडीच्या रंगाच्या किंवा तुम्ही जी साडी घालतात त्या साडीच्या रंगाच्या कुठल्याही बांगड्या घालू शकता. फक्त पिवळा रंग तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. तर आणि त्यासोबतच काही भागामध्ये लाखेच्या बांगड्या घालतात. तर म्हणजे आमच्या मराठवाड्यामध्ये लातूर भागामध्ये तर आवर्जून संक्रांतीला मुलीला सुद्धा बांगड्या घालतात, म्हणजे लग्न झालेल्या मुलींना बांगड्या भरतात तर त्यात त्यांनी आवर्जून लाखेच्या बांगड्या भरतात. म्हणजे सुनेला आणि मुलींना दोघींनाही आवर्जून संक्रांतीला बांगड्या भरायच्या असतात. तर त्यांनी ते लाखेच्या बांगड्या भरतात. आता प्रत्येक भागामध्ये लाखेच्या बांगड्या मिळतात का नाही आता ते मला तरी माहिती नाही, परंतु जर तुमच्या भागात मिळत असतील तर आवर्जून तुम्ही लाखेची एक एक बांगडी तुमच्या हातात निश्चित भरावी, कारण ही सुद्धा एक शुभ मानली जाते. तर तुम्ही आवर्जून तो लाखेचा चुडा भरू शकता. आणि अशा पद्धतीनं आपल्याला संक्रांती हा सण साजरा करायचा आहे. तर मनात खूप शंका कुशंका असतील तर त्या सगळ्या बाजूला सारा आणि आपल्याला आनंदाचा, उत्साहाचा हा सौभाग्याचा सण साजरा करायचा आहे. तर आवर्जून तो तुम्ही आनंदाने तेवढ्याच उत्साहाने साजरा करालच. आई जगदंबेने जे संक्रांतीचं रूप घेतलेलं आहे वाईट गोष्टींचा किंवा वाईट राक्षसाचा नाश करण्यासाठी, तर ती संक्रांती अशुभ कधीच नसते. तर मनामध्ये कुठल्याच शंकांना घर न करू देता तुम्ही चांगल्या पद्धतीनं आनंदानं हा सौभाग्याचा उत्सव साजरा करा. तर मकर संक्रांतीच्या सगळ्यांना माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा. तर हा व्हिडिओ मी इथंच संपवते. दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली? साधी सोपीच होती पण मला तुम्हाला तुमच्याशी शेअर करावंसं वाटलं. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.